बटाट्याची भाजी तर सगळेच करतात, पण कधी अशा पद्धतीने बनवून खाल्ली आहे का? ही भाजी खायला बसलं ना तर दोन भाकरी आरामशीर पोटात गेल्याच समजायच्या. मग त्यासाठी काय करायचं माहितीये का? सगळ्यात पहिले तर बटाटे घ्यायचे. आता तुम्हाला जेवढी भाजी करायची, जेवढे बटाटे आवडतात त्याप्रमाणे बटाटे घ्यायचे आणि त्याचे सगळे सालं काढून घ्यायचे, म्हणजे त्याला सगळं टकलं करून घ्यायचं. एखाद्या भांड्यात टाकायचं, त्याच्यात पाणी टाकायचं आणि मग लगेच बटाटे कापायचे. आता तुमच्या आवडीनुसार त्याचे तुकडे करायचे, छोटे मोठे जसे पाहिजेत तसे. मग काय करायचं, आता इथं मसाल्यासाठी घ्यायचं मिक्सरचं भांडं, त्याच्यात टाकायचा कांदा, टमाटर टाकायचं, अद्रक लसूण टाकायचा, खोबरं सुकं त्याचे काप कापून टाकायचे आणि याला लगेच फिरून घ्यायचं, म्हणजे बारीक करून घ्यायचं. आणि लगेच कढई ठेवायची गॅसवर, तेल टाकायचं. तेल गरम झालं का मसाले टाकायचे. तर इथे ना मी मसाले माऊली मसाला यांचे मसाले घेतले. तर हे मसाला ना गरम मसाला आणि काळा मसाला आहे बरं का. तर अर्धा अर्धा चम्मच हा मसाला घेणार आहे मी. तेल गरम झालं का मसाला द्यायचा त्याच्यामध्ये टाकून. आता इथं मी अर्धा अर्धा चम्मच घेतलाय, कारण की माझी 4 माणसाच्या अंदाजाने भाजी होती. तुमची क्वांटिटी जर जास्त असेल तर तुम्ही थोडासा मसाला वाढवू शकता. त्याचबरोबर थोडीशी लाल मिरची पावडर, हळद टाकायची आणि लगेच बारीक करून घेतलेला मसाला टाकायचा. आता याला चांगलं मिक्स करायचं आणि चवीपुरतं मीठ टाकायचं बरं का. आता आहे ना मीडियम बारीक गॅसवर याला चांगलं तेल सुटूस परतून घ्यायचं, मसाला चांगला भाजला पाहिजे. नंतर त्याच्यामध्ये बटाटे टाकायचं, कोथिंबीर टाकायची आणि चांगलं मिक्स करून याच्यावर झाकण ठेवायचं आणि चांगलं 2 मिनिटं बारीक गॅसवर याला वाफवून द्यायचं बरं का. नंतर झाकण काढायचं आणि याच्यामध्ये आता पाणी टाकायचं. पाणी गरम करूनच टाकायचं आणि आता बारीक मीडियम गॅसवर चांगलं 7-8 मिनिटं उकळून द्यायचं बरं का. असा मस्त बटाटा शिजून द्यायचा. आता असा घरामध्ये सुगंध सुटलेला होता ना माझ्या, एवढा जबरदस्त का बघा, कावळा सुद्धा खिडकीतून डोकू राहिले, नेमकं घरात शिजतंय काय. आता गॅस बंद करायचा आणि लगेच घ्यायची प्लेटमध्ये खायला बरं का. आता मी भाज्या तर करते छान, पण मला असं वाटतंय आज कुठंतरी या माऊली मसाल्याने सुद्धा मला साथ दिली बरं का. असली जबरदस्त झालती ना भाजी, काय सांगू. तर तुम्हाला जर हे मसाले पाहिजे असते ना, स्क्रीनवरती नंबर दिसतोय, तुम्ही तिथूनही ऑर्डर करू शकता किंवा माझ्या बायोमध्ये त्यांच्या आयडीची लिंक दिली, तुम्ही तिथूनही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता.